आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मौजे फूलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत होत असलेल्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनेच्या बोगस कामाची चौकशी करून दोषी एजन्सींवर व संबंधित दोषी अभियंत्यावर कारवाई करण्याबाबत उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. फूलकळस येथील रहिवासी संतोष सखाराम कांबळे यांनी हे उपोषण सुरू केलेले आहे. या जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत 11 जूनपासून ते आमरण उपोषणाला त्यांनी सुरुवात केली आहे. आज दुसरा दिवस या उपोषणाचा असून जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही या प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. म्हणून आज वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना आणि शिवा संघटना या राजकीय सामाजिक संघटनेच्या वतीने या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आला असून यावेळी यशवंत भैया भालेराव, राजकुमार सूर्यवंशी, धन्यकुमार शिवणकर, तुषार गायकवाड यांनी पाठिंबा दर्शवत झालेल्या कथित कामाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणीही करण्यात आलेली आहे.
ठिकाणी आता समजले आम्हाला रिपब्लिकन सेनेचे संतोष संतोषराव कांबळे उपोषणाला बसलेले आहेत. मी इथं आलेलो आहे. या ठिकाणी ते जे जलजीवनचं जे काम चालू आहे, जवळपास 3 कोटीचं काम अंदाजे कमी जास्त होऊ शकते. या कामामध्ये तिथला गुत्तेदार जे आहे तनपुरे यांनी यांच्या त्या सर्व अधिकाऱ्याला संगनमत करून या ठिकाणचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. त्या कामामध्ये कुठेही क्वालिटी नाही आणि हे त्या फुलकळसच नाही तर परभणी जिल्ह्यातल्या टोटल जलजीवनमध्ये असाच भ्रष्टाचार चालू आहे. काल परवाच मी 3-4 गावाला भेटी देऊन आलो. आमच्या गंगाखेड तालुक्यामध्ये जे गाव आहे सुरळवाडी, त्या गावात पण असाच प्रकार झालेला आहे. काम न करता बिल उचलण्याचा प्रकार चालू आहे. या ठिकाणचा जो जलजीवनचा जो जिल्ह्याचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे घुगे, अतिशय भ्रष्टाचारी आहे, लाच घेणार आहे. कुठल्या कामाची चौकशी न करता हाताला काही लोकांना धरून हाताशी सगळे गुत्तेदार धरलेले आहेत आणि या गुत्तेदाराला धरून तो पैशाचा अपहार करतो, न कामं करता बिलं देतो. ह्या प्रकारच्या कामामध्ये असं आम्हाला लक्षात आलेलं आहे की कुठलंच काम व्यवस्थित केलेलं नाही. जे कामात पाईपाची क्वालिटी असते, जे अंदाजपत्रकात जे पाईप आहेत ते पाईप वापरलेले नाहीत. त्या त्या विहिरीच्या ठिकाणी अतिशय जे अंदाजपत्रकात जितकी खोल विहीर आहे तेवढी विहीर खोदलेली नाही. त्याच्याभोवती कमकुवत असा भराव टाकलेला आहे. गंगेच्या कडेला विहीर आहे आणि मोठ्या पाण्यामध्ये ती विहीर कधीही वाहून जाऊ शकते. म्हणून शासनाचा त्यांनी मोठ्या प्रमाणात पैशाचा अपहार केलेला आहे. म्हणून रिपब्लिकन सेना अशी मागणी करते आहे की ह्या घुगेची विभागीय चौकशी करावी, या कामाची चौकशी करावी, घुगेच्या जिल्ह्यातल्या सगळ्या कामाची चौकशी करावी आणि घुगेवर तत्काळ कारवाई करावी असे शिवला आता आम्ही जाऊन निवेदन देणार आहेत, शिवना भेटणार आहेत. आणि जर या कामात चौकशी झाली नाही, या कामात जर दिरंगाई झाली तर रिपब्लिकन सेना रस्त्यावरील लढाई लढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी नम्रपणे सांगतो.